आपल्या सर्वांच्याच घरी आपले लाडके गणपती बाप्पा यांचं आगमन हे झालेलं आहे आणि आपण सर्वजण खूप छान आणि खूप अगदी अंतर्मनापासून गणपती बाप्पांची सेवा पूजा सर्व काही करत आहोत. आता आपल्याला वेध लागलेले आहेत ते म्हणजे ज्येष्ठा गौरीच्या आगमनाचे. तर यावर्षी ज्येष्ठा गौरीचे आगमन हे कधी असणार आहे, त्याचबरोबर यावर्षी ज्येष्ठा गौरीच्या आगमनाच्या कालावधीमध्ये भद्राचे सावटही आहे आणि त्याचबरोबर राहू काळ पण आहे. त्यामुळे आपल्याला यावर्षी ज्येष्ठा गौरीचं आगमन हे एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस वार रविवार या दिवशी करायचं आहे. पण या दिवशी शुभ मुहूर्त आणि शुभ वेळ ही कोणती असणार आहे, एकूण साडेचार तासाचा हा कालावधी असणार आहे. तर हा कालावधी नक्की कसा आहे, भद्राचं सावट हे कधी आहे, राहूचा काळ हा कोणता आहे आणि शुभ कालावधी हा कोणता आहे, ही सर्व माहिती पाहण्यासाठी खाली जो त्रिकोण दिलेला आहे त्यावरती आपल्या व्हिडिओची लिंक आहे, त्यावरती सर्व काही डिटेलमध्ये माहिती दिलेली आहे. तुम्ही त्यावरती क्लिक करा, तुम्हाला सर्व काही सविस्तर माहिती येथे मिळेल. श्री स्वामी समर्थ.